नांदुर्डीकर, मी ठाण्याला राहते आणि मला 2-3 वर्षांपासून स्पॉन्डेलायटिस, कंबरदुखी, गुडघेदुखी असे बरेच त्रास होते. तसंच मला पोटाचे पण काही त्रास होत होते वारंवार. औषधोपचार बरेच केले पण काही फारसा फरक पडला नाही. म्हणून मग मला औरंगाबादच्या डॉक्टर अनु जोशी यांच्या Motherland wellness center माहिती मिळाली आणि मी तिकडे यायचं ठरवलं. आणि खरोखरच मी खूप छान निर्णय घेतला असं आता मला वाटतंय, कारण मला अगदी त्यांच्या ट्रीटमेंटनी मान वगैरे दुखायची एकदम थांबलेली आहे. पोटाचाही प्रॉब्लेम्स माझे खूप कमी झालेत आणि आता मला छान भूक लागते आणि खूप फ्रेश वाटतंय या ट्रीटमेंटनंतर. आणि अनु जोशी यांच्याविषयी सांगायचं म्हणजे त्या खरोखर मदरलँड हे नाव अगदी सार्थ वाटतं, कारण त्या खूपच आपण अगदी माहेरी आल्यासारखं आपलं छान विचारपूस करतात आणि अतिशय आत्मीयतेने ट्रीटमेंट देतात. त्यामुळे मला फारच इथे आवडलं आहे आणि आता बघू परत लवकर काही यायला लागणार नाही असं वाटतंय, कारण इतकी छान ट्रीटमेंट झाली आहे. पण पुन्हा भेट द्यायला मला नक्कीच आवडेल. आणि त्यांच्या वैशिष्ट्य हे आहे की त्यांचं निसर्गोपचार आणि आधुनिक तंत्रज्ञान यांची खूप छान सांगड घालून त्यांनी उपचार पद्धती विकसित केली आहे. त्यामुळे म्हणजे नक्कीच फायदा होतो आहे सगळ्या पेशंटना आणि सगळ्यांचे अनुभव जरूर सगळेजण ऐका आणि एकदा भेट द्या नक्की या सेंटरला. आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा त्यांना पुढील वाटचालीसाठी.